जी अंजली आहे, अंजली आता इथे ऑफिसमध्ये आलेली असते. ऑफिसमध्ये अंजली आल्याच्यानंतर ती आता खरं तर आता ईश्वरी सगळ्याच अर्णवच्या घरच्या लोकांच्या ओळखीची झालेली असते. कोणाची फेवरेट असते, कोणाची ती खूपच नावडती असते असंही म्हणू शकतो आपण. कारण वल्लरी मात्र तिला अजिबात, वल्लरीला ईश्वरी अजिबात आवडत नसते, बाकी लोकांना ती आवडते. आता त्यातच एक म्हणजे अंजली. अंजलीला ईश्वरी प्रचंड आवडलेली असते. तिचं ते बोलणं असो, तिचा तो छान असा नटखट स्वभाव असो, तिचा तो खरेपणा असो, तिचं ते सगळंच काही. आणि शिवाय ती त्यामध्ये इंदोरची आहे. आणि हे सर्व काही आवडत असताना आता इथे ऑफिसमध्ये आल्याच्यानंतर ईश्वरी बोलत असते की अंजलीताई तुम्ही आज इकडे कशा? थोड्याशा नॉर्मल अशा गप्पा होतात. नॉर्मल अशा गप्पा झाल्याच्यानंतर इथे आता अंजलीताई बोलत असते, हो अगं इथे बाजूलाच ना मी माझं थोडंसं काम होतं म्हणून मी आलेले आहे. खरं तर आता ईश्वरी सकाळपासून ऑफिसमध्ये आल्याच्यानंतर तिने भरपूर काम केलेलं असतं. भरपूर असं काम केल्याच्यानंतर आता इथे जी ईश्वरी आहे, ईश्वरी अंजलीला बोलत असते की अंजली ताई चला मग आपण एक काम करूया, छान अशी कॉफी घेऊया चला, असं म्हणून ती आता अंजली बोलत असते, हो चालेल ना, काहीच हरकत नाही, आपण जाऊया कॉफी वगैरे घेण्यासाठी, असं बोलूनच आता इथे जी काही अंजली आहे, अंजली ईश्वरीसोबत कॅन्टीनमध्ये जाऊन कॉफी पित असतात. आता कॅन्टीनमध्ये जाऊन कॉफी पित असताना मात्र इकडे जी काही ईश्वरी आहे, ईश्वरी एका गोष्टीचा इथे विचार करत असते की आता इथे अंजली तिला सांगत असते खरं तर अगं मी इथे बाजूलाच एक ऑफिसच्या जवळच एक माघी गणपतीचं सॉरी एक गणपतीचं मंदिर आहे. आता माघी गणपती हे बसतात आणि माघी गणपती इथे बसत असल्या कारणाने इथे जे काही इथे बाजूला जे ऑफिस आहे ते मात्र इथे त्या ऑफिसचं आणि त्या गणपतीच्या मंदिराचं किंवा त्या देवळाचं आणि आपल्या ह्या इथे असणाऱ्या जे काही इथे आपल्या ऑफिसमध्ये ऑफिसच्या स्थापनेचं खूप मोठं कनेक्शन आहे. जेव्हा त्या मंदिरामध्ये गणपती स्थापना होत होती तेव्हाच आपल्या ऑफिसचं इथे उद्घाटन झालं होतं किंवा आपल्या ऑफिसमध्ये इथे हे सर्व काहीच इथे आपलं ऑफिस तेव्हा तयार झालं होतं असं इथे ती सांगत असते. आणि त्यामुळे इथे आता त्या ऑफिसचं आणि आपल्या ह्या माघी गणपतीचं खूप मोठं कनेक्शन आहे. तसंही इथे मी खूपच जास्त गणूबाप्पाला मानत आहे असं इथे ती बोलते. आणि तिने ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता इथे जी काही आपली ईश्वरी आहे ती बोलते, म्हणजे तुम्ही पण गणूबाप्पाला मानता? बापरे, मी सुद्धा गणूबाप्पाला खूपच मानते असं इथे ती बोलते. आणि तिनं ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर अंजली बोलत असते, हो म्हणजे तू सुद्धा गणूबाप्पाला मानतेस, अरे वा हे किती छान आहे, मी सुद्धा गणूबाप्पाची खूपच मोठी भक्त आहे असं इथे ती बोलते. आणि तिनं ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र आता जो काही आपला इकडे अर्णव आहे, अर्णवला ईश्वरी जी काही अंजलीला घेऊन गेल्यामुळे त्याला प्रचंड राग आलेला असतो. त्याला असं वाटत असतं ही प्रत्येकाला जवळच करते, प्रत्येकाला फॅमिली मेंबरच बनवून सोडते, हिला काय गरज आहे असले उद्योग करायची, असं म्हणून तो चिडत असतो. ताई पण ना, पण आता अंजलीच्या आणि ईश्वरीच्या खूप साऱ्या गप्पा इथे रंगत असतात कधीचे, आणि खूप साऱ्या गोष्टी इथे रंगलेल्या असतात. खूप साऱ्या गोष्टी इथे रंगल्याच्या नंतर आता खाऊन घे, रंगल्याच्या नंतर ते बघ किती मोठे मोठे झाले बघू. रंगल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो इथे जो काही आपला हा आहे दे त्याला. आणि या दोघींच्या गप्पा रंगल्याच्या नंतर आता इथे जी काही ईश्वरी आहे, ईश्वरी इथे बोलत असते, पण आता माघी गणपती उत्सव येतोय, तर ह्या ऑफिसचं आणि गणपती बाप्पाचं एवढं मोठं कनेक्शन आहे, तर मग आपण आता त्याला दे, आपण आता इथे जो काही गणपतीची स्थापना आहे ती ऑफिसमध्ये करायची का? तुमच्या पण मनामध्ये तीच इच्छा आहे ना? ठरलं तर मग करूयात आपण आपल्या ऑफिसमध्ये सुद्धा माघी गणपतीची स्थापना, असं इथे ती बोलते. आता तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जी काही ईश्वरी आहे, ईश्वरी एका गोष्टीचा इथे विचार करत असते की हा सर्व काही काय प्रकार आहे, हे असं कसं होऊ शकतं, आणि त्याचबरोबर इथे आता ह्या सर्व गोष्टी इथे नाही झाल्या पाहिजे असा इथे ती विचार करत असते. आता हे सर्व काही माघी गणपतीची स्थापना इथे करायची. अर्णव मात्र खूप चिडलेला असतो, कारण हे सर्व आपली जी काही लावण्य आहे, लावण्याने ऐकलेलं असतं. लावण्य लगेचच धावत तिच्याकडे जाते आणि लावण्या धावतच तिच्याकडे त्याच्याकडे गेल्याच्या नंतर मात्र इथे ती बोलत असते की आता हा सर्व काय प्रकार आहे, आणि त्याचबरोबर इथे आता आपल्या ऑफिसमध्ये इथे माघी गणपतीची स्थापना होणार आहे, तेव्हा आता इथे हे सर्व कोणी ठरवलं, कधी ठरवलं, कोणाला विचारून ठरवलं, हे माझं ऑफिस आहे, माझे रूल्स, माझं हे, माझं ते, ह्याच ॲटिट्यूडमध्ये तो बोलत असतो. आता लावण्य बोलत असते, आपल्या तुझी ती PA Ishwari Desai तिनं ठरवलं, ती कोण ठरवणारी, असं इथे तो बोलतो. आता अंजली ताई आल्या होत्या ना, तिनं काढली अंजली ताईकडून परमिशन आणि बसवणार आहे ती आता मागे गणपती. तेव्हा आता अर्णव हे सर्व ती करू नये म्हणून तिला त्याच्या कॅबिनमध्ये बोलवतो आणि खूप सारं एक्स्ट्राचं काम तिच्या माथी मारतो. आणि तेव्हा आपली ईश्वरी काही कमी करामध्ये नाही आहे. इथे ती बोलत असते, हो सर, पण हे आज एवढ्या लवकर तुम्हाला अर्जंटमध्ये, पण मी ऑलरेडी किती काम केले. तेव्हा इथे तो बोलत असतो, तुला जे काही काम दिलंय ते तू करायचं गपचूप. पण अर्णवने ही गोष्ट मात्र ईश्वरीला सांगितलेली नसती की तू इथे ह्या माघी गणपतीची स्थापना करणार आहेस किंवा हे सर्व ठरवलं आहेस, हे कोणाला विचारून ठरवलं, कधी विचारून ठरवलं, हे विचारलेलं नसतं. त्यामुळे लावण्य बोलत असते, हा अर्णव पण ना तिला ज्या गोष्टी सांगायच्या होत्या त्या गोष्टी सांगितल्याच नाहीयेत आणि बाकीचंच करत बसला.
ईश्वरी बाहेर जाते, काम करत असते, तेवढ्या तिथे मंजूताई तिच्यासाठी स्ट्रॉंग अशी कॉफी घेऊन येतात आणि तेव्हा ईश्वरी बोलत असते, मला खरं तर ह्याच कॉफीची गरज जास्त होती, असं इथे ती बोलते. तिनं ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर आता जी काही ईश्वरी आहे, ईश्वरी एका गोष्टीचा इथे विचार करते की बापरे, हे सर्व ह्या पद्धतीने सुरू आहे, म्हणजेच आता काही जरी झालं तरी सुद्धा आपण इथे मंजूला सांगत असते, आता आपल्या ऑफिसमध्ये सुद्धा मागी गणपतीची स्थापना होणार आहे. तेव्हा मंजू बोलत असते, अहो मॅडम, एवढ्या दिवसात मी तुम्हाला सांगितलं ना की आपल्या ऑफिसमध्ये कुठले सण समारंभ आणि त्याचबरोबर गणपतीची स्थापना वगैरे असलं काहीही होत नाही, मग तुम्ही हे कधी ठरवलं? अहो मंजूताई, आता अंजलीताई येऊन गेल्या ना, त्यांनी सगळं काही सांगितलं आणि त्यांनीच परमिशन दिली, मग आता ठरलं तर. तेव्हा सर्वजण खूपच उत्साहामध्ये असतात, सर्वजण बोलत असतात, पण त्याच्यासाठी पैसे लागतात ना, मंजूताई बोलतात. तेव्हा आता इथे जी काही आपली ईश्वरी आहे ती बोलत असते, त्याची फिकर नॉट, गणूबाप्पा आहे ना, गणूबाप्पा नक्कीच काहीतरी तोपर्यंत मार्ग काढेल, असं इथे ती बोलत असते. आता इकडे मात्र अंजली घरी जाते. अंजली घरी गेल्याच्या नंतर आता जे काही तिचे मामा आहेत, मामांशी ती इथे बोलत असते आणि बोलत असते, मामा तुला एक गोष्ट सांगायची आहे, मी आता मंदिरात जाऊन आले. मंदिरात गेल्याच्या नंतर इथे आता ज्या पद्धतीने मी इथे नवस बोलले होते तिथे आता जवळपास 13 जोडप्यांना इथे आता आपल्याला पूजेला बसायचं आहे मागी गणपतीच्या दिवशी आणि त्याचबरोबर इथे पूजा घालायची आहे. तेव्हा आता इथे मामा बोलत असतात, आता तर आपल्या घरातच 2 जोड्या झालेल्या आहेत, मी आणि तुझी मामी आणि जावई बापू आणि तू. मग आता इथे जी काही वल्लरी आहे, वल्लरी इथे हे सर्व काही ऐकत असते आणि तेव्हा ईश्वरी बोलत असते, आणखी एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे आणि ती म्हणजेच की इथे आता जो काही आपला ऑफिस आहे, ऑफिसमध्ये सुद्धा ईश्वरी जी आहे ती इथे मागी गणपतीची स्थापना करणार आहे. तेव्हा मामांना धक्का बसतो. ते बोलत असतात ऑफिसमध्ये आणि त्यासाठी अर्णवने परवानगी दिली सुद्धा. तेव्हा आता अंजली बोलत असते, त्याने नाही परवानगी दिली, पण आता ती माझ्याकडे एवढ्या मोठ्या आशेने पाहत होती की मला तिला हो म्हणावं लागलं, पण आता अर्णव कसा करेल, काय वागेल, कसं बोलेल हे तर मला माहिती नाही. असं इथे आता जो काही आपला जो काही अंजली आहे ती इथे मामांना सांगत असते. आता मामांना ह्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर वल्लरीने हे ऐकलेलं असतं. वल्लरी बोलत असते, हा सर्व काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर ही मुलगी जास्त आता अर्णवच्या जवळ ते सगळं काढलेलं आहे, सगळं खायचं नाही, त्याच्या जास्त जवळ जायचा आणि पुढे पुढे करण्याचा प्रयत्न करत आहे, हिला लवकरच आवर घालायला पाहिजे असं इथे जे काही मामी आहेत त्या इथे बोलत असतात. आता प्रेक्षकांनो, इकडे ऑफिसमध्ये ऑलरेडीच ईश्वरीने पूर्ण तयारी करून ठेवलेली असते. जे काही फुलांचे तोरण आहेत ते लावलेले असतात, लाईट लावलेले असतात, सगळं काही तिने केलेलं असतं. अर्णव जेव्हा बाहेर येतो तेव्हा अर्णव हे सर्व काही पाहतो आणि बोलत असतो, हे सर्व कुणी केलेलं आहे, कुणाच्या परवानगीनुसार केलेलं आहे, कोणाला विचारून केलेलं आहे, हे माझं ऑफिस आहे, मी फॅमिली आणि ऑफिसला एकत्र आणत नाही. तेव्हा आता ईश्वरीसोबत त्याचा वाद होतो आणि तो बोलत असतो, गणपती तर इथे येणारच नाही आहे आणि त्याचबरोबर इथे तू जर असं केलंस तर त्याच दिवशी तुझी ह्या ऑफिसमधून शेवटचा दिवस असेल. तेव्हा आता ईश्वरी त्याला एक चॅलेंज करते, तुम्ही स्वतः गणूबाप्पाची पूजा कराल, हे तुम्हाला माझं चॅलेंज आहे. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग मात्र खूपच इंटरेस्टिंग असं झालेला आहे. कोणता तो पाहूयात आणि काय आहे ते पाहूयात. इथे ईश्वरी घरी जाते. घरी गेल्याच्या नंतर आता जो काही राकेश आहे त्याला बोलत असते, आमच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एक लेडीज आहेत आणि त्यांना कोणीतरी फसवलं आहे राकेश नावाच्या माणसाने आणि त्याचं नाव काय आहे तर शलाका. असं ऐकल्याच्या नंतर आता इथे दुसरी तिसरी ती मुलगी कोणीही नसून तीच आहे. यामुळे आता राकेशला खूपच टेन्शन आलेलं असतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला जो काही अर्णव आहे, अर्णवने मात्र अंजलीला ताकीद दिलेली असते, त्या मुलीला तू जास्त जवळ करू नकोस किंवा इथे जास्त सॉफ्ट कॉर्नर तिला दाखवू नकोस असं सांगितलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन छान छान डेली मालिकांचे रिव्ह्यू ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून पाहत राहा तू ही रे माझा मितवा.